जय महाराष्ट्र, जय भारत. श्रोते हो, मी शाहीर लक्ष्मण नाना पवार, राहणार पनुंबरे, 32 शिराळा. आज उद्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त एक व्यथा कोंडामाईच्या ही एक छक्कड आपल्या चरणावर ठेवत आहे. ही छक्कड अज्ञानाशी लढा या यूट्यूब चॅनेलवरती आज गाऊन दाखवत आहे सर्वांना. सर्वांनी मला भरभरून साथ द्यावी, संगीत साहित्याची सामुग्री उपलब्ध व्हावी यासाठी सर्वांनी आशीर्वादाची थाप द्यावी ही कळकळीची विनंती आहे. वाट पाहुनी शिनली काया, डाग दागिना नको हो राया, या गावंदरीला झनी, अहो या गावंदरीला झनी, अहो या या सोडून मुंबई धनी, अहो या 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 सोडून मुंबई धनी. तुम्ही करून बोली खोलवर मारिला तीर, रुतलार पार गुज काळजात, हो गुज काळजात. मी हो रंग घावाळ सकिनार, चंद्राची क्वार मौक गुलजार, दिव्याची वात हो दिव्याची वात. गेला तुडवीत दरा डोंगर, सोडून घर जीवाला घोर, वली पापनी, अहो या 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 सोडून मुंबई धनी, अहो या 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 सोडून मुंबई धनी. काय सांगू काळजातली खंत, काय सांगू काळजातली खंत, इकडे गावात रिकाम हात, आग पोटात हो आग पोटात. दुनियामध्ये उलटी लई रीत, दुनियामध्ये उलटी लई रीत, इकडची भूत काढती दात, काढती दात, झाली उन्मात हो झाली उन्मात.